अशी सुंदर आणि ताजी फुलं पाहून कोणीही प्रसन्न होईल, हो ना? आणि कोणाला नाही वाटणार या फुलांसह घरातील एखादा तरी कॉर्नर डेकोरेट करावा. चला तर मग, नमस्कार, welcome to my channel create simple and easy. आपल्या घरी अशा कितीतरी वस्तू असतात की त्यांचा वापर झाल्यानंतर आपण त्या लगेच टाकून देतो, परंतु त्याचा पुन्हा उपयोग होऊच शकतो असा विचार केला तर नक्कीच आयडिया मिळतात. जसं की माझ्याकडे ही तिळाच्या तेलाची रिकामी बॉटल आहे आणि तिचा शेप फुलदाणीसारखा आहे, म्हणून मी टाकून न देता ठेवली होती आणि पहा आता तिचा उपयोग होत आहे. पण हिला अजून सुंदर बनवण्यासाठी क्विक डी I Y करूया. मी या बॉटलला फक्त साजेशी अशी लेस सिलेक्ट करून स्टिक करणार आहे. तुम्ही जर गेल्या आठवड्यातील माझा व्हिडिओ पाहिला असेल तर या सर्व लेस मी अरेंज केल्या आहेत, म्हणूनच त्या आता गरजेच्या वेळी पटकन घेता आल्या आणि कोणकोणत्या लेस आहेत त्यासुद्धा मला व्हिजिबल होत आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की पहा. आणि पहा, तुमच्याशी बोलता बोलता क्विक डी I Y फुलदाणी तयार आहे. आता मी यामध्ये पाणी भरत आहे आणि ही सगळी फुलं यामध्ये अरेंज करणार आहे. एक रिकामी बॉटल ती टाकून न देता तिचा रियूज केल्यामुळे घरातील एखादा कॉर्नर डेकोरेट होणारच आहे, शिवाय आपल्याला त्यामुळे आनंद मिळणार आहे आणि आपले पैसेसुद्धा नक्कीच वाचणार आहेत. नेक्स्ट, सनग्लासेस किंवा चष्मा यांचे बॉक्स खूप स्टर्डी असतात. जर ते आपल्याकडे एक्स्ट्रा असतील किंवा चष्मा तुटला असेल आणि ते बॉक्स असतील तर त्यांचा उपयोग घरातील छोट्या मोठ्या गोष्टी ऑर्गनाईज करण्यासाठी करू शकतो. जसं की मी हे सर्व ब्रश या चष्म्याच्या बॉक्समध्ये गेल्या दीड ते दोन वर्षापासून ठेवत आहे. तसेच ट्रॅव्हलिंग करतानासुद्धा या बॉक्सचा आपण उपयोग करू शकतो. पर्समध्ये अशा कितीतरी छोट्या छोट्या गोष्टी आपण ठेवतो आणि त्या वेळेवर सापडत नाही, तर या बॉक्समध्ये त्या अशा अरेंज केल्या तर आपल्याला इझी ॲक्सेस होईल. ही आयडिया तुम्हाला आवडली का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजकाल मार्केटमध्ये शॉपिंग करताना किंवा मिठाईच्या दुकानात अशा पातळ कॉटनच्या पिशव्या मिळतात, पण त्या एका धुण्यातच लूज पडतात आणि आपण त्या बाहेर नेण्यासाठी वापरतसुद्धा नाही, तशाच पडून राहतात. एकतर याचा उपयोग आपण किचनमध्ये ओटा पुसण्यासाठी करू शकतो आणि दुसरा त्याचा काय उपयोग होऊ शकतो ते पाहूया. तर आम्ही इथे व्हेजिटेबल बॅग स्टिच केल्या आहेत.
ती संपूर्ण पिशवी खोलून त्याला दोन्ही बाजूने शिलाई मारून आणि वरच्या बाजूला नॉटसाठी एक पट्टी करून घेतली आहे. त्यामध्ये नॉट टाकून व्हेजिटेबल बॅग तयार केल्या आहेत. याचं कापड पातळ आणि कॉटनचं असल्यामुळे यामध्ये भाज्या अधिक काळापर्यंत फ्रीजमध्ये चांगल्या राहतात. तसेच अजून याचा उपयोग म्हणजे आपण कडधान्यांना मोड आणण्यासाठी सुद्धा या पिशवीचा उपयोग करू शकतो. नेक्स्ट, असे ज्वेलरकडून मिळालेले पाऊच सगळ्यांच्याच घरी असतात, हो ना? मी आजीला, आईला असे पाऊच फक्त पैसे ठेवण्यासाठी वापरताना पाहिलेत, पण याचा उपयोग अजूनही कितीतरी प्रकारे होऊ शकतो. आपल्या सगळ्यांकडेच वेगवेगळ्या प्रकारच्या टिकल्यांची पाकिटं असतात आणि ती ठेवण्यासाठी या पाऊचचा उपयोग चांगल्या प्रकारे होऊ शकतो. तसेच visiting card, voting card, Aadhaar card, PAN card, extra debit card असं सगळं एकाच ठिकाणी ठेवण्यासाठी या पाऊचचा उपयोग करू शकतो. हे सर्व कार्ड एकाच पाऊचमध्ये ठेवल्यामुळे ट्रॅव्हलिंग करतानासुद्धा आपण ते इझिली कॅरी करू शकतो किंवा कपाटामध्ये सुद्धा ते एका ठिकाणी व्यवस्थित राहू शकतात. दिवाळीमध्ये सर्वांनाच मिठाईचे बॉक्स मिळतात आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही ते अजिबात टाकून देणार नाहीत का? अहो, किती छान छान त्याचा उपयोग होऊ शकतो. एकतर ते खूप मजबूत असतात आणि घर ऑर्गनाईज करण्यासाठी एकदम भारी. यांचा उपयोग ॲज अ ऑर्गनायझर म्हणून कसा करावा याबद्दल आपल्या चॅनलवर ऑलरेडी भरपूर व्हिडिओ आहेत, त्या सर्वांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही नक्की पहा. नेक्स्ट, ही टिप मी तुमच्याशी आधीसुद्धा शेअर केले, पण रिसेंटली माझ्या मैत्रिणीने मला विचारलं की असे गिफ्ट रॅपिंग पेपर तू कसे ऑर्गनाईज करते, ते चुरघळत नाही का? तर ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांच्यासाठी मी पुन्हा एकदा शेअर करते. तर सर्वात प्रथम हे पेपर गुंडाळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर जे सॉफ्ट रबर असतात केसांना लावायचे ते रबर ह्या पेपरला लावून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर असा जाड रोल असेल, एकतर तो अगरबत्त्यांसोबत येऊ शकतो किंवा भिंतीला लावायचे जे वॉलपेपर असतात त्यांच्यासोबत येऊ शकतो किंवा पुस्तकांना लावायचे जे कवर असतात त्या कवरसोबत रोल येतो, तो रोल टाकून न देता ठेवायचं. असे पेपर ऑर्गनाईज करून ठेवण्यासाठी ते नक्कीच उपयोगी येतात.
जर आपल्याकडे असा फुटलेला मग असेल किंवा जुना मग असेल किंवा एखादा डब्बा असेल जो की चांगला आहे पण त्याचं झाकणच तुटलं आहे, तर त्याला टाकून न देता त्याचासुद्धा आपण उपयोग चांगल्या प्रकारे करू शकतो. असे पेन ठेवण्यासाठी, पेन्सिल किंवा क्रेयॉन्स ठेवण्यासाठी त्याचा पेन होल्डर म्हणून उपयोग करू शकतो. तसेच या मगचा उपयोग वेगवेगळ्या प्रकारच्या क्रीम ठेवण्यासाठी, आयड्रॉप्स ठेवण्यासाठी, निकनॅक ॲटम ठेवण्यासाठी सुद्धा करू शकतो. तर आज पुरती एवढंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.